Hi guys, welcome back to my channel.
Hi guys, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता वाजलेत 1. इतकं जास्त ऊन आहे ना असं नाही.
जास्त
कसे आहेत सगळे? तर माहिती. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. माझा कॅमेरा असं का करायला की कसं पांढरं यायला वेगळंच सेटिंग बघते माझ्या तुझ्या सेम आहेत का? वाटायला का पांढरं का नाही? चांगलं आहे ना, उलट उलट असलं यायला पाहिजे पांढरं मग ये ना.
वापरली होती मग ब्लश. तर भीतर आग जळे. मग आता तिच्यावर घालणार आहे. तिच्यावर घालू का नको ग?
लय मोठी दिसेल.
नको. तर मी जात आहे माझ्या मावशीकडे, तर कारण दीदी आली आहे पुण्याहून, तर तिला त्यांनी जेवणासाठी बोलवले, तर आम्ही सगळेच जात आहोत. आमची मम्मी तयार व्हा म्हटली आणि स्वतःच फोनवर चालू आहे तिचं. मी तयार होऊन किती वेळचं झालं, पण ह्यांचं काय तयार होणं झालंच नाही. काय ठेव गुंडाळ बस. बस ग मम्मी, उद्या नको, मला कोणाही खायचं. एवढ्या उन्हाचं निघालो आम्ही, 1 वाजले, बस 3 वाजले. एवढ्या भर उन्हात आम्ही निघालोय मावशीकडे. आणि तिचं घर पण जवळ नाही, 8 किलोमीटर दूर आहे. खूप ऊन आहे.
तर आता निघालोय आम्ही थ्रेडिंग करायला आणि पुढून जायचंय मावशीकडं. म्हणजे घरचं मी काय शूट नाही केलं. सकाळी उठल्यावर सगळं काम, जेवण वगैरे सगळं आवरून झोप घेतली छान आणि आता निघाली थ्रेडिंगला.
पापण्याला थोडीच लायते जाणार.
पापण्याला नाही ग, पापण्याच्या खालून काजळच्या खाली
हिनं काजळच्या खाली राहणार.
ते लावायला गेले पण एक डोळा बिघडून बसले.
तर इथं दीदी आता थ्रेडिंगसाठी जात आहे. आम्ही इकडं आधी आमची इकडं स्कूल होती, आम्ही या एरियामध्ये किती टाइम झाले 10 मिनिटातच.
ए ती काय येईल अंगावर, चल.
दीदी तुझी टिकली वाकडी लागली बघ आज पण. <laughs> माणूस राहावे बघायला
मला भीती वाटते.
कशी बघायला तिरक्या नजरेनं, आमच्या दीदी सारखीच बघायला.
ए पागल,
सायले पागल, चल यार, कुठं जिथं जाईल तिथं येड्यावानीच करते हिनं.
मागून गाय आली. हा.
माझं तर काही काम नव्हतं, पण मी उगं विनाकारण दीदीसोबत बसले.
विनाकारण म्हणजे माझ्यासोबत आलीस ना, पण भयानक पेन होत होतं यार सृष्टी.
ठीक आहे, चला. आणि
हे हे
तर मी आता थोड्या वेळापूर्वी पोहोचली आहे आणि <laughs> काय रे,
हम्म. तिथं दिदीचं झालं तिथंच.
पोहोचली आहे. आता काय आम्ही इथं मावशीने जेवायला बोलवलंच होतं, तर आम्ही आता मस्तपैकी मटणाचा बेत केलेला आहे.
हम्म.
मटणाचं नाही, नॉनव्हेज पण.
हा, ते झालं तिकडे लागायला लयच माणसं आणायची सवय आहे.
मटणाचा बेत, तांबडा रस्सा असा झणझणीत. तर काहीच दिवसात माझ्या दोन कजनचं लग्न आहे.
तेच होता माय डॉक्टरचं लग्न होतं पण काहीच नव्हतं.
आलास का?
तर त्याची तयारी आमच्या घरी सगळ्या चालू आहे.
फ्रेश झाला का? पाय पाय नाही धुतले.
त्याचे पण Vlog नक्की मी टाकणार आहे.
हम्म.
Samar, say hi to my vlog.
हाय म्हण समर.
Hi hi, जल्दी बोलो.
ऐसा बोलो.
तू म्हणलास ना राहा आजच्या दिवस, मग हाय म्हण म्हण की.
कोण? नाही करू की साखरपुड्यालाच की. हा हा हा. हा होय की सांगायचं काम आहे
मी पण Vlog करते माहिती काय? माहीत नव्हतं?
ती टाकलाय बघ अंतरपाट त्या ह्याच्यावर चांगला आहे.
नव्हतं का माहिती?
अंतरपाट.
काय रगडलंस रे बाबा, पाय लय रगडला पाय.
हम्म. छोटा.
छोटा नाही.
Let's play Holi.
मोठा आहे.
तर Latur मध्ये, आमच्या Latur मध्ये होलीच्या दिवशी रंगपंचमी खेळत नाही.
जिकडं पाहिलं मोठा आहे मोठा. हा, रेडीमेड आहे, 250 रुपयाला आणला.
होलीच्या दिवशी कलर्स खेळत नाही, तर रंगपंचमी म्हणून असं कॅलेंडर असते, त्या दिवशी आम्ही खेळतो.
हा, ऋषाचाच आहे की. हा, दाखव म्हणाव की देऊला.
तर ती आहे 19 मार्चला.
हम्म.
आणि तुमच्याकडे कधी खेळतात हे कमेंट करून सांगा.
सगळीकडे माहिती आहे, होलीच्या दिवशी खेळतात.
नाही, आणखीन कोणत्या जिल्ह्यात असेल तर.
तरी महादेव पार्वतीचं एका ठिकाणी विचार.
फक्त आमच्या Latur जिल्ह्यात तर आहे, दुसरीकडे आणखीन कुठं आहे का?
हा देऊ.
सांगा बरं का.
ते चांगलं आहे ग अंतरपाट.
आणि माझा प्लॅन आहे की होळीला काहीतरी स्पेशल करावं, पण माझी मम्मी परमिशन देत नाही.
राहतंय त्याला बनवून घ्यावं लागतंय, वेळ लागतोय त्याला.
हा,
सगळं माहिती आहे तुला. येते का खेळता?
तुला व्हाईट, तुला ब्लॅक.
वाईट.
का ब्लॅक मला?
आम्ही वाईट घ्यायची. हा,
लसण काय सोलायचं का?
ती भैयाचं करते का ना, ती कॉपी करते.
लय हरवलंय पप्पाला.
होय,
ऋषी कुठे गेलाय ग?
बघतो.
मित्रासोबत आहे त्याच्या.
आपल्याला म्हणलं प्लॉटवर जायला पाणी मारायला.
पोट भरून जेवण केल्यानंतर आम्ही निघालो घरासाठी आणि येता येता वाटेमध्ये आम्ही आईस्क्रीम घेतलं. कुठला फ्लेवर आहे?
राजभोग.
राजभोग. राजभोग.
मी बोलणारच नाही काय तुझ्या ब्लॉग मध्ये, कंटेंट देणारच नाही तुला.
कंटेंट हिनं कंटेंट आहे काय Vlog? आज आले पुण्याहून 2 महिन्यानंतर.
2 महिने कुठं, मागच्या तर महिन्यात 11 तारखेला होते इथे, 10 तारखेला.
हां, होती.
आणि त्याचा ब्लॉग तुझा आत्ता पडलाय.
होती होती तिनं.